आजचा व्हिडिओ हा महाराष्ट्रातील सर्व शाळांसाठी, शाळेतील मुख्याध्यापक आणि शिक्षकांसाठी UDISE Plus बाबत व्हिडिओ हा अत्यंत महत्त्वाचा आहे. तत्पूर्वी नमस्कार, मी सचिन पाटील, शाळा पूज्य आचार्य भिसे, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय कासा, Techno Education या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. UDISE Plusवर प्रमोशनचे काम झाल्यानंतर प्रत्येक शाळेमध्ये नव्याने आलेला जो विद्यार्थी आहे अशा विद्यार्थ्यांना Import करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. Import करण्यासाठी ज्या शाळेतून विद्यार्थी शाळा सोडून गेलेला असतो अशा शाळेने त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर आपल्या शाळेत जर नव्याने विद्यार्थी आला असेल तर त्या विद्यार्थ्याला Import कसे करावे आणि आपल्या कॅटलॉगवरील माहिती आणि ऑनलाईन पोर्टलवरील माहिती ही माहिती कशा पद्धतीने जुळवावी या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत. जी काही कॅटलॉगवरील पट आहे आणि ऑनलाईन पट आहे हे जुळून घेण्यासाठी नव्याने आलेल्या विद्यार्थ्याला Import करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग यासाठी आपण Import कसा करावा ही प्रात्यक्षिक माहिती पुढील प्रमाणे पाहूया. चला तर जाऊया लॅपटॉपच्या स्क्रीनवर.
प्रथमतः गुगलवर UDISE Plus website search करून स्टुडंट मॉड्यूलमध्ये येऊन या ठिकाणी आपल्याला आपल्या शाळेचा UDISE number, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्यासमोर याप्रमाणे हा एक महत्त्वाचा डॅशबोर्ड ओपन होईल. या ठिकाणी शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीस या टॅबमध्ये आपल्याला काम करायचे आहे, म्हणून मी या टॅबवर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर आलेल्या पॉपअप विंडोला आपण या ठिकाणी क्लोज करणार आहोत. बघा, इतर शाळेतून आपल्या शाळेमध्ये कुठलाही विद्यार्थी आला असेल तर अशा विद्यार्थ्यांना ऑनलाईन हे Import करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मग Import करण्यासाठी कशा पद्धतीने प्रोसेस आहे ही समजून घेत आहोत. यासाठी या डॅशबोर्डवर आल्या-, आल्यानंतर डाव्या साईडला बरेच ऑप्शन आपल्याला दिसतात. यामध्ये आपण स्टुडंट मुव्हमेंट अँड प्रोग्रेशन म्हणून हा एक ऑप्शन आपल्याला दिसेल, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. येथे क्लिक केल्यानंतर या ठिकाणी Import मॉड्यूल म्हणून हा एक टॅब दिसतो. पुन्हा एकदा या टॅबला आपण क्लिक करणार आहोत. याप्रमाणे आपल्यासमोर हा एक डॅशबोर्ड दिसेल. बघा, Import विथिन स्टेट, आपल्या महाराष्ट्र राज्यातल्या कुठल्याही शाळेतील विद्यार्थी असेल तर त्याला या टॅबमधून आपल्याला Import करायचं आहे. महाराष्ट्र सोडून इतर अदर स्टेटमध्ये विद्यार्थी असेल तर अशा विद्यार्थ्याला या ठिकाणाहून आपल्याला Import करून घ्यायचं आहे. आणि काही विद्यार्थी हे शाळेच्या ड्रॉपबॉक्समध्ये आहेत की नाहीत किंवा इनॅक्टिव्ह केलेली आहे त्याची लिस्ट पाहायची असेल तर आपण या ठिकाणी जाऊन आपण त्या ड्रॉपबॉक्समधील किंवा इनॅक्टिव्ह केलेल्या विद्यार्थ्यांची लिस्ट या ठिकाणी पाहू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं आपण पाहत आहोत विद्यार्थी Import कसा करावा. मी पहिला जो टॅब आहे Import करण्याचा विथिन स्टेट, या पहिल्या टॅबवर मी क्लिक करणार आहे. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी अशा पद्धतीचा हा एक डॅशबोर्ड दिसेल.
या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला पाहू शकतो सर्च बाय पेन, म्हणजे ज्या विद्यार्थ्याला Import करायचा आहे अशा विद्यार्थ्याचा पेन नंबर फार आवश्यक आहे. मग पेन नंबर माहीत नसेल तर या ठिकाणी get PEN and date of birth हे या टॅबला जर आपण क्लिक केलं तर अशा विद्यार्थ्याचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा, इयर ऑफ बर्थ या ठिकाणी टाकायचं आणि पेन नंबर आपल्याला या ठिकाणी मिळालेला असेल. बघा, आता या ठिकाणी मी आधार नंबर आणि इयर ऑफ बर्थ फक्त जन्मवर्ष या ठिकाणी टाकतो. सर्चवर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो स्टुडंट पेन नंबर हा जनरेट झालेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. याला आपण कॉपी करून घ्यायचा आहे. स्टुडंट पेन म्हणून हा एक टॅब दिसतो, या ठिकाणी हा पेन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ जी आहे त्या विद्यार्थ्याची डेट ऑफ बर्थ आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर त्यापुढे असलेल्या गो या टॅबवर आपण क्लिक करणार आहोत. बघा, गोवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने त्या विद्यार्थ्याची पूर्णतः माहिती आपल्याला दिसणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी Import करत असताना पेन नंबर हा त्याचा अत्यंत महत्त्वाचा आहे. तो माहीत नसेल तर आपण get PEN and D O B या टॅबवर जाऊन त्याचा पेन नंबर सर्च करू शकता. तो या ठिकाणी टाका, डेट ऑफ बर्थ टाकून गोवर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर त्या विद्यार्थ्याची पूर्ण माहिती डिटेल्स ही या ठिकाणी दिसणार आहे. बघा, या ठिकाणी त्याची बेसिक माहिती आहे. या ठिकाणी करंट स्कूलिंग स्टेटस त्याचा आहे आणि प्रिव्हियस स्कूलिंग स्टेटस म्हणजे मागच्या वर्षी तो विद्यार्थी कितवीला होता, त्यानंतर करंटमध्ये तो आता कितवीला जाणार आहे ही माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Import करण्याआधी प्रत्येकाने स्टुडंट स्टेटस हे चेक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणजे प्रत्येकाचं स्टुडंट स्टेटस हे याच पद्धतीने हवं. Dropbox end session due to progression T C active for import status not known अशा पद्धतीने ज्या विद्यार्थ्यांचं स्टेटस आपल्याला दिसत असेल असेच विद्यार्थी तुम्ही Import करू शकता. आपल्याला जर स्टुडंट स्टेटसमध्ये ॲक्टिव्ह म्हणून रेड कलरमध्ये दिसत असेल तर समजायचं की त्या समोरच्या शाळेने त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकलेलं नाही आणि अशा वेळेस त्या शाळेला कॉन्टॅक्ट करायचा आणि त्या शाळेला रिक्वेस्ट करून त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकण्यासाठी सांगायचं आहे आपल्याला. हे पहिलं काम या ठिकाणी करायचं आहे. आणि जर या ग्रीन कलरमध्ये आपल्याला अशा पद्धतीने लिहिलेलं दिसेल तर समजायचं की हा विद्यार्थी Import होऊ शकतो. जर मागच्या वेळेसची ज्या शाळेमध्ये होता त्या शाळेला कॉल करायचा असेल, त्यांची माहिती घ्यायची असेल तर प्रिव्हियस स्कूलिंग डिटेल्समध्ये इथे बघा school contact and location details या टॅबवर आपण क्लिक केलं, कॉन्टॅक्ट नंबर आहे, या कॉन्टॅक्टवर आपण कॉन्टॅक्ट करून त्या विद्यार्थ्याला ड्रॉपबॉक्समध्ये टाकायला सांगायचं, जेणेकरून त्यांचं स्टेटस याप्रमाणे दिसेल.
सो या पद्धतीने जर स्टेटस असेल तर समजायचं की तो विद्यार्थी ड्रॉपबॉक्समध्ये आहे. आता Import करण्यासाठी आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. आपण खाली आलो की या ठिकाणी पाहू शकतो Import टू दोन हजार पंचवीस सव्वीस. मग Import क्लास, क्लासवर जर क्लिक केलं तर इथे एकच क्लास दिसणार आहे, तो आहे आठवी. मग आता या टॅबवर आपण क्लिक केलं. यानंतर सिलेक्ट सेक्शन या टॅबवर क्लिक केल्यानंतर विद्यार्थ्यांची तुकडी आपल्याला निवडायची आहे. ज्या तुकडीमध्ये त्या विद्यार्थ्याला आपल्याला प्रवेश द्यायचा आहे ती तुकडी या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी जी ॲडमिशन डेट आहे ही ॲडमिशन डेट आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. आणि त्यानंतर समोर Import नावाचा हा महत्त्वाचा टॅब आहे, यावर आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला कन्फर्मेशनसाठी विचारलं जाते. कन्फर्मेशनसाठी विचारल्यानंतर या ठिकाणी कन्फर्म म्हणून हा एक टॅब दिसेल, यावर आपण क्लिक करणार आहोत. आपण बघू शकतो स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड म्हणजे Import झालेला आहे विद्यार्थी. आता ज्या वर्गामध्ये आपण त्याला Import केला आहे त्या वर्गाच्या डॅशबोर्डमध्ये, त्या वर्गाच्या पटामध्ये तो ॲड झालेला दिसेल. आपण या ठिकाणी ओके या टॅबवर आता क्लिक करूया आणि त्या विद्यार्थ्याला अशा पद्धतीने आपण सहज Import करू शकतो. सो या ठिकाणी आपण पाहू शकतो एक महत्त्वाची सूचना देखील दिली आहे. जर रेड कलरमध्ये आपल्याला स्टेटस त्याचं दिसत असेल तर not eligible to import, म्हणजे तुम्ही Import करू शकणार नाही, तो Import करण्यासाठी सज्ज नाही आहे तिथे. आणि सगळ्यात महत्त्वाचा दुसरा जो ग्रीन कलरमध्ये तुम्हाला डॉट दिसतो इलिजिबल टू Import, म्हणजे अशा विद्यार्थ्यांनाचं स्टेटस जर ग्रीनमध्ये तुम्हाला दिसत असेल तर ते विद्यार्थी तुम्ही Import करू शकता, जी आत्ताच तुम्हाला मी माहिती दिली. सो अशा पद्धतीने आपण कुठलाही विद्यार्थी हा आपल्या शाळेत नव्याने आला असेल तर त्या विद्यार्थ्याचा पेन नंबर सर्च करून आपण त्या विद्यार्थ्याला सहज ॲड करू शकतो. या ठिकाणी दुसरी महत्त्वाची माहिती, जर मागच्या शाळेने त्या विद्यार्थ्याला ॲडच केलेलं नसेल किंवा UDISE प्लसला अशा विद्यार्थ्याची कुठेही नोंद नाही, आपण त्याचा get get PEN and D O B या टॅबवर क्लिक करून आधार नंबर आणि इयर ऑफ बर्थ हे एंटर केल्यानंतर त्याचा पेन नंबर जर सर्च होत नाही, डाटा not found म्हणून येत असेल तर अशा विद्यार्थी हा UDISE प्लसवर नोंद नाही. सो यासाठी मागच्या वर्षीच्या किंवा समोरच्या शाळेला कॉल करून आपण त्या विद्यार्थ्याला UDISE प्लसला ॲड केले की नाही याचं कारण विचारून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जर त्याची नोंद कुठेही नसेल तर बी आर सी स्तरावरून विनंती अर्ज करून आपण त्या विद्यार्थ्याची नोंद UDISE प्लसवर करून घ्यायची असते. सो आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती ही आपणास निश्चितच समजली असेल. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.